नमस्कार मित्रांनो, Manoj jarange patil यांनी मराठ्यांना काही आव्हान केलेलं आहे. ते आव्हान आहे दसरा मेळाव्यासाठीचं, पहिल्या मराठा समाजाच्या मेळाव्यासाठीचं. तर त्यांनी या आव्हानासोबतच राजकीय पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि राजकीय पक्षांना तंबी देखील दिलेली आहे. नेमकं काय म्हणालेले आहेत जरांगे पाटील, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, यावर्षी दसऱ्याला Manoj jarange patil पहिला मराठा मेळावा घेत आहे आणि तो होणार आहे नारायणगडावरती. खरं तर हा मेळावा फक्त मराठ्यांचा नसून तर सर्व समाजांसाठी हा मेळावा आहे असं त्यांनी घोषित केलेलं आहे. आणि या मेळाव्याला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून, तळागाळातून सगळ्यांनी, समाजांनी यावं असं आवाहन Manoj jarange patil यांनी केलेलं आहे. या मेळाव्यामधून महाराष्ट्राचे पुढील सामाजिक सूत्र ठरवल्या जातील अशा प्रकारचा हा मेळावा असणार आहे. या मेळाव्यातून महाराष्ट्राचं राजकीय धोरण ठरणार आहे अशा प्रकारचा हा मेळावा ठरणार आहे आणि या मेळाव्यासाठी सर्व मराठा समाजाने यावं. परंतु येत असताना जर आपल्या समाजातील काही लोक नारायणगडावरचा मेळावा सोडून जर इतर कुठल्या मेळाव्यात गेलात तर तुम्हाला ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका या निवडणुकांना सामोरं जायचंय, त्यावेळेला मराठा तुम्हाला लक्षात ठेवल असं देखील जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकूणच काय तर दसऱ्याला एक तर पंकजाताई मुंडे यांचा एक मेळावा असतो, दुसऱ्या बाजूला मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा असतो शिवतीर्थावरती, तर तिसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे ज्या शिवसेनेतून बाहेर पडले त्या सुद्धा आता दसरा मेळावा घेतात. या तीन दसरा मेळाव्यांना आता टार्गेट करण्यात येणार आहे अशाच प्रकारचे हे वाक्य आहेत. इतर दसरा मेळाव्यांना जाताना दिसलात नारायणगड सोडून तर लक्षात ठेवा अशा प्रकारचं त्यांनी मराठ्यांना आव्हान केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला हे सगळं करत असताना त्यांनी राजकीय नेत्यांना आणि पक्षांना तंबी दिलेली आहे. त्यानंतर Manoj jarange patil याच भाषणामध्ये पुढे बोलताना आंबेडकरांबद्दलही बोललेले आहे. आंबेडकरांच्या मताबद्दल आदर आहे, परंतु मी एक तर उभे केले तर सगळे अपक्ष उभे करेन, नाही तर पाडापाडी करेन, परंतु मी कुठल्याही आघाडी फिगाडीला मानत नाही असं स्पष्ट जरांगे पाटलांनी केलेलं आहे. एकूणच ते तिसऱ्या आघाडीसोबतही जाणार नाहीये असंही आता त्यातून क्लिअर कट समजतंय.
त्यानंतर हाके आणि भुजबळांबद्दल त्यांनी आज मात्र बोलायला नकार दिला. तसंच फडणवीसांना सुद्धा त्यांनी सांगितलंय की मराठ्यांचे प्रश्न डावलून जर निवडणुका घ्याल तर तुमचे सगळे गणित विस्कटवून तुम्हाला आम्ही तडीपार करू, अशा प्रकारचं त्यांचं आता धोरण आहे. एकूणच जरांगे पाटलांनी एका भाषणात मराठ्यांसहित इतरांना काय करायचंय आणि त्यांचं मत काय असणार आहे आणि धोरण काय असणार आहे इथून पुढच्या काळामधील हे त्यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. सविस्तर ते नारायणगडावरती बोलतीलच, परंतु तत्पूर्वी जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला असेच नवनवीन माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.